रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात नाफेड व एन सी सी एफच्या कांदा खरेदीबाबत. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीनंतर नाफेड आणि एन सी सी एफकडून होणाऱ्या कांदा खरेदीमध्ये एकाच प्रतीच्या कांद्याची खरेदी करत असताना जिल्हानिहाय खरेदीचे दर हे वेगवेगळे असल्याचे निदर्शनास आलेले आहे. त्यामुळे कांदा उत्पादकाचे नुकसान हे होत आहे. राज्यातील कांदा उत्पादक जिल्ह्यात भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ म्हणजेच नाफेड आणि भारतीय राष्ट्रीय उपभोक्ता सहकारी संघ म्हणजे एन सी सी एफच्या वतीने भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत कांद्याची खरेदी सुरू आहे. दोन्ही संस्था एकाच दराने कांदा खरेदी करतात आणि हा दर दररोज बदलतो. एकाच दर्जाच्या एकाच प्रतीच्या कांद्याची खरेदी होत असताना जिल्हानिहाय खरेदी दर हे वेगवेगळे आहेत. कांद्याचा उत्पादन खर्च, उत्पादकता एकसारखी असताना खरेदी दरात बदल का? शिवाय दररोज नवे नवे दर जाहीर करून केंद्र सरकारला काय साध्य करायचे आहे, असा प्रश्न आता शेतकरी करत आहेत. नाफेड आणि एन सी सी एफने एकाच प्रतीच्या एकाच दर्जाच्या कांद्याला एकसारखा दर देणे अपेक्षित होते, पण जिल्हानिहाय दर वेगवेगळे आहेत. एन सी सी एफच्या माहितीनुसार नाशिकमध्ये काल किलोला एकतीस रुपये नव्वद पैसे दर हा किलोचा होता, तर जालन्यामध्ये सर्वात कमी अठरा रुपये सत्तर पैसे किलो दर होता, तर सोलापूरमध्ये एकतीस रुपये एकोणसाठ पैसे किलोला दर होता. जळगावमध्ये एकवीस रुपये पाच पैसे किलोला दर होता. धाराशिवमध्ये पंचवीस रुपये पंचावन्न पैसे किलोला दर होता, तर पुण्यामध्ये एकवीस रुपये तेहतीस पैसे किलोला दर होता, तर अहमदनगरमध्ये अठ्ठावीस रुपये पस्तीस पैसे किलोला दर होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये बावीस रुपये सत्याहत्तर पैसे किलोला दर होता. बीडमध्ये पंचवीस रुपये पंचावन्न पैसे किलोला दर होता. बुलढाण्यामध्ये पंचवीस रुपये पंचावन्न पैसे दर होता आणि धुळ्यामध्ये अठ्ठावीस रुपये ब्याण्णव पैसे हा किलोला दर होता. दरामध्ये ही मोठी तफावत म्हणजेच शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान हे ठरलेलं आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारकडून पाच लाख टन कांदा खरेदीचा दिखावा करण्यात येत आहे. ही खरेदी थेट बाजारातून होत नाही, शेतकरी उत्पादक कंपन्याकडून त्याची खरेदी सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये दर्जेदार निर्यातक्षम उन्हाळी कांद्यासाठी तेहतीस ते पस्तीस रुपये किलो दर मिळत आहे. नाफेड आणि एन सी सी एफ तर्फे दर्जेदार कांद्याचा दर सव्वीस ते एकतीस रुपये प्रति किलो दराने ते कांदा खरेदी करत आहेत. त्यामुळे त्यांना अपेक्षित कांदा मिळत नाही.
त्यामुळे त्यांची कांदा खरेदीसाठी धडपड सुरू आहे. नाशिक आणि जालन्यातील दरात प्रति किलो तेरा रुपयाचा फरक आहे. उत्पादन खर्चात इतका फरक नक्कीच नाही, पण केंद्र सरकारला शेतकऱ्याची आर्थिक लूट करायची आहे. केंद्राचे धोरण शेतकरी हिताचे नाही. दररोज खरेदी दरात बदल करण्याची गरज नाही. केंद्र सरकारने किमान एका राज्यात एकाच दराने खरेदी केली पाहिजे, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य समन्वयक कुबेर जाधव यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला नाफेड व एन सी सी एफचा खरेदी दर जर जाणून घ्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला तो विचारित जा, मी आपल्याला रिप्लायमध्ये आपल्या जिल्ह्याचा दर हा टाकत जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.